आज आपण या PCOSच्या जी सिरीज चालू केली होती त्याच्या एक महत्त्वाच्या टप्प्यावरती येऊन पोहोचलोय, ते म्हणजे तुमची वर्क स्टाईल आणि तुम्हाला येणारा Stress आणि PCOS याच्यामध्ये काही लिंक असू शकतं का? नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, मी Dr Ashish Kale, Ashakiran Hospital, 555, Narayanpeth, Pune 30. मी पुण्यातला डॉक्टर आहे. गेले कित्येक दशकं बघतोय की आपली जी लाईफस्टाईल चेंज झालेली, वर्किंग शेड्यूल चेंज झाले. मी नाईट ड्युट्याज बघितलेल्या आहेत, IT हिंजवडीचं बांधकाम क्षेत्र डेव्हलप झालेलं बघितलंय. या सगळं बघत असताना आपण एक विचार केला पाहिजे की आपण होतो आधी जेव्हा 1990ला जेव्हा मी प्रॅक्टिस आणि या सगळ्या गोष्टी बघितल्या, ती जीवनशैली आणि आत्ताची जीवनशैली ही फार ड्रास्टिक प्रमाणात चेंज झाली. तेव्हा मला हिंजवडीला पोचायला एक 15 ते 20 मिनिटात मी पोचायचो. आज तोच ट्रॅव्हलिंग टाईम 1 तास झाला आहे. त्यामुळे तुम्हाला वर्किंगसाठी जर जाताना तुम्हाला तेवढा लवकर उठावं लागतं, तेवढी झोप कमी होते आणि झोप कमी झाली की तुमच्या गोष्टी सगळ्या बिघडायला लागतात. परत एक वर्किंग कल्चरही चेंज झालं आहे. पूर्वी मी बघायचो की पार्टीज व्हायच्या, नाताळची पार्टी व्हायची. आता डिसेंबर आलाय, डिसेंबरचे 31 डिसेंबर मनवला जायचा, पण ते कधी क्वचितच व्हायचं. आजकाल सॅटर्डे फ्रायडेपर्यंत आपण काम करतो, सॅटर्डे संडे ऑफ असतो, सॅटर्डेला नाईट आउट्स करतो, संडेला झोपतो, लेट उठतो आणि परत मंडेपासून काम करतो. आणि ही जी जीवनशैली आहे याच्यामध्ये वाईट नाही आहे, मी असं म्हणणार नाही की वाईट आहे किंवा चांगलं आहे, पण ह्या जीवनशैलीमुळे ज्या गोष्टी तुमच्या आयुष्यात प्रमाणामध्ये फरक पडणार आहे ते आपण लक्षात घेतलं पाहिजे. कारण का पॉलिसिस्टिक ओव्हरीज हा तुमच्या लाईफस्टाईलशी निगडीत असलेला प्रश्न आहे. जेव्हा तुमची लाईफस्टाईल ही नॉर्मल होते, तुम्हाला 8 ते 10 तासाची व्यवस्थित झोप मिळते, तुम्ही सकाळी उठल्यानंतर तुम्ही प्राणायाम करता किंवा योगा करता, तुम्ही साऊंड स्लीप घेता, तुम्ही अल्कोहोल किंवा स्मोकिंग ह्याच्यापासून तुम्ही जर लांब राहता तर पॉलिसिस्टिक ओव्हरियन सिंड्रोम होण्याची शक्यताही तुमच्यामध्ये कमी असते. तुम्ही लेट नाईट ड्युटी करता किंवा तुमच्या शिफ्टमध्ये ड्युटी करता, जेव्हा तुम्हाला नाईटमध्ये काम करावं लागतं, ह्या नाईट कामामुळे तुमचे एक पद्धतीची जी ग्लँड डोक्यामध्ये आहे ती ॲक्टिवेट होते आणि त्या ग्लँडमुळे परत तुमचे हार्मोनल इम्बॅलन्स होतात आणि हार्मोनल इम्बॅलन्स झाल्यामुळे तुमची पहिल्यांदा पाळी अनियमित होते. पाळी अनियमित झाल्यामुळे तुम्हाला परत मूल होण्यासाठी प्रश्न येतो आणि त्यामुळे आपण बघितलं तर तुम्हाला ही समस्येला सामोरं जावं लागतं. तुम्ही म्हणाल मग सर वर्क स्टाईल तर तशीच आहे, तर त्याच्यामध्ये चेंज करणं शक्य नाही, तर मग आम्ही काय केलं पाहिजे? तुम्ही जे म्हणताय ते ॲब्सोल्युटली मान्य आहे मला, पण लक्षात आपण घेतलं पाहिजे की जेव्हा तुम्ही पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोमसाठी जर तुम्ही होत असेल, तुम्हाला आतली सायन्स आहे, जर तुम्ही नाईट शिफ्ट करत असाल तर दिवसा तरी तुम्ही गाढ झोपला पाहिजे. मी हेही बघितलं की कित्येक एअर होस्टेस जेव्हा आपण एका देशातनं दुसऱ्या देशात जातो, तुमचे जिओग्राफिकल चेंजेस होतात, पण त्या तिथे गेल्यानंतर त्या ज्या रूम्स घेतात त्याच्यामध्ये म्हणजे अंधकार करून ते व्यवस्थित झोप घेतली जाते. मग त्या पद्धतीच्या वातावरण निर्मिती हे तुम्हाला केलं पाहिजे. मी असं म्हणणार नाही की लाईफस्टाईल ही चेंज करा, कारण की लाईफस्टाईल ही आपली एक लाईफस्टाईल बनून गेली. मी असं म्हणणार नाही की 1990ची लाईफस्टाईल आता योग्य आहे, कारण का मी स्वतः ते लाईफस्टाईल जगत नाही.
तर आपण लाईफस्टाईल जर मॉडिफिकेशन करत असो, पण त्या पद्धतीने आपण कुठपर्यंत ती लाईफस्टाईल जगायची हे प्रत्येकाने डिसाईड केलं पाहिजे. कारण का, जर तुम्ही लेट नाईट येत असाल, तुम्ही तुमची झोप व्यवस्थित होत नसेल, तुम्ही बाहेरचं ज्यादा जास्त खात असाल ज्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट जास्त आहे, किंवा तुम्हाला एनर्जी ड्रिंक्स घेत असाल, किंवा तुम्ही अल्कोहोल आणि स्मोकिंग करत असाल, even if the females are doing that, I am not saying it's wrong, but you need to understand long repercussion of your things. मैत्रिणींनो, आज आपलं यंग एज आहे. जेव्हा एज हे यंग असतं ना, तेव्हा प्रत्येक गोष्ट आपल्याला ती समोर न येणारी कळत नाही किंवा ती कालांतराने आपल्या आयुष्यात घडते. ज्या चुका घडतात त्या परत आयुष्यामध्ये त्याच वयामध्ये त्याच गोष्टी पुढच्या वयामध्ये जेव्हा तुम्ही ॲडव्हान्स स्टेज होते त्यामध्ये तुम्हाला त्या भोगायला लागतात. त्यामुळे एक डॉक्टर म्हणून माझी विनंती आहे की वर्क स्टाईल तुम्ही बदलू नका, पण तुमची लाईफस्टाईल बदलू शकता. वर्क स्टाईल ही प्रत्येकाला बदलता येत नाही. तुम्हाला स्टिप्युलेटेड वर्कमध्ये काम करायचंच आहे. तुम्ही काम नाही केलं तर तुम्हाला दाम मिळणार नाही. त्यामुळे काम तर केलंच पाहिजे ना. तर you should be having a lifestyle modification at least. जेव्हा सॅटर्डे संडेला तुम्ही जेव्हा पबला जाणार असाल, तुम्ही काही पिणार असाल, तर त्याच्यामध्ये please be health conscious, and because that is the way for forward. You need to have a second generation. आपल्याला पुढची पिढी बनवायची आणि ती पिढी जर सुखरूप बनवायची असेल तर हे सगळ्या गोष्टी तुम्ही पाळायला पाहिजे. एक स्मॉल इंटरेस्टिंग स्टोरी सांगतो, ती म्हणजे सिंगापूरच्या प्रगतीची. सिंगापूर हे जेव्हा राष्ट्र झालं तेव्हा त्याचं प्रगतिशील मार्गावरती झालं आणि जर आज तुम्ही बघितलं तर ते प्रगत राष्ट्र. प्रगत होत असताना त्यांच्यामध्ये वेगवेगळ्या कल्चर्स इन्व्हॉल्व झाल्या आणि जेव्हा त्या कल्चर्स त्यांच्यामध्ये यायला लागल्या, तर आता तुम्ही जर सिंगापूरला आत्ता गेलात तर तुम्ही बघाल की cigarette smoking is their habit. I am not saying is their culture, it's a habit. And once that habit is inculcated into young generation, आणि त्याच्यामुळे त्यांचा स्पर्म काउंट हा डिटोरिएट व्हायला लागलाय. आणि म्हणजे ज्यांचं GDP म्हणतात, most of them are going into GDP of the nation is for infertility treatment. कारण का त्यांच्या स्मोकिंगमुळे होणारा जो आघात आहे तो स्पर्म काउंटवरती आला आहे आणि स्पर्म काउंट नॉर्मलाइजपेक्षा कमी झालाय यंग मुलांचं. आणि त्यामुळे हे त्यांना पुढच्या हेल्थ बजेटमध्ये तुम्हाला IVF करणं, IUI करणं ह्याच्यासाठी तो पैसा खर्च व्हायला लागला. त्यामुळे कुठल्या पद्धतीने आपण जाणार आहोत हे आपल्यावरती डिपेंड असतं. त्यामुळे मैत्रिणी आणि मैत्रिणींनो, हे मला नक्की तुम्हाला सांगायचं आहे की वर्क कल्चर बदलू नका, पण लाईफस्टाईल नक्की बदला. धन्यवाद.